गरोदर राहण्यासाठी योग्य वेळ कोणती? गरोदर राहण्यासाठी योग्य वेळ समजून घेण्यासाठी शारीरिक, मानसिक आणि सामाजिक घटकांचा विचार करणं महत्त्वाचं आहे आणि याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनानुसार Dr.Umesh Mundada हे आशाकिरण सेक्स क्लिनिक आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षांपासून ते आपलं मार्गदर्शन करताय. महाराष्ट्रामध्ये मुंबई, नाशिक, पुणे, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांचं क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. आता मुद्दा असा आहे की गर्भधारणेसाठी किंवा प्रेग्नन्सीसाठी योग्य वेळ कोणती? डॉक्टर असं सांगतात की गर्भधारणेसाठी योग्य वय कोणतं? वीस ते पस्तीस हे वर्ष गरोदर राहण्यासाठी आरोग्यदृष्ट्या योग्य वय मानलं जातं. या वयामध्ये अंड उत्सर्जन चक्र म्हणजे ओव्ह्युलेशन सायकल नियमित असते आणि गरोदर होण्याची शक्यता जास्त असते. मासिक चक्र ओव्ह्युलेशन म्हणजे मासिक पाळीच्या पहिल्या दिवसापासून दहाव्या ते सोळाव्या दिवसादरम्यानची वेळ गरोदर राहण्यासाठी सर्वात उपयुक्त असते. पुढचा मुद्दा आहे अंडोत्सर्जन म्हणजे एग रिलीज होणं. होण्याच्या चोवीस तासात संभोग केल्यास गरोदर राहण्याची शक्यता जास्त असते. पुढचा मुद्दा आहे शारीरिक आरोग्य. गरोदर होण्यासाठी शरीर निरोगी असणे आवश्यक आहे. कोणतेही आजार किंवा पोषणाची कमतरता असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणं तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. मानसिक व सामाजिक दृष्टिकोन. मानसिक स्थैर्य. गरोदर होण्याचा निर्णय घेताना मानसिक ताणतणाव कमी ठेवणं गरजेचं आहे. तुमच्या आणि जोडीदाराच्या गरोदरपणाबाबतची तयारी आणि जबाबदारीबाबत समज महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे सामाजिक स्थिरता. आर्थिक स्थिरता आणि नोकरीच्या अनिश्चिततेपासून मुक्त असणे फायदेशीर ठरते. कुटुंबातील इतर सदस्यांचा पाठिंबा महत्त्वाचा ठरतो. यासोबतच आहार आणि जीवनशैली, पोषक आहार, नियमित व्यायाम आणि तंबाखू किंवा अल्कोहोलचा त्याग करा. डॉक्टरांचा सल्ला घ्या. गरोदर होण्यापूर्वी प्रसूती तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आवश्यक असल्यास फॉलिक ॲसिडचे सप्लिमेंट घ्या. संबंध ठेवण्याची आता योग्य वेळ कुठली हाही एक मुद्दा आहे. ओव्ह्युलेशनच्या दिवसामध्ये दर दुसऱ्या दिवशी संभोग करणं फायदेशीर ठरतं. आता महत्त्वाच्या मुद्द्यांची जर नोंद घ्यायची असेल तर जर तुम्हाला सहा ते बारा महिन्यांच्या प्रयत्नानंतरही गर्भधारणेचे यश मिळत नसेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. कोणत्याही वैद्यकीय समस्यांसाठी वेळेवर उपचार करणं आवश्यक असतं.
गरोदर होण्यासाठी योग्य वेळ ही शारीरिक, मानसिक आणि सामाजिक तयारीवर अवलंबून असते. त्यामुळे निर्णय शांततेने आणि समजूतदारपणेच घ्यायला हवा. याबाबतची तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही Dr.Umesh Mundada यांच्याशी चर्चा करू शकता. त्यांच्याशी संपर्क कसा साधावा याची संपूर्ण माहिती स्क्रीनवर तुम्हाला दिसेलच. मला खात्री आहे की Dr.Umesh Mundada तुमच्या सगळ्या प्रश्नांची योग्य ती उत्तरं तुम्हाला देतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही नक्की उत्तरं देऊ. यासोबतच एक नवीन विषय, एक नवीन मुद्दा घेऊन आपण भेटणारच आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.